Hello, welcome to Absolute All. आज आपण बघणार आहे विकिपीडियाबद्दल. What is wikipedia? तर विकिपीडिया हा एक विश्वकोश आहे, ऑनलाईन असलेला. ह्यातली ही बेसिक माहिती तर तुम्हाला सगळ्यांना आहे. तर आता त्यामध्ये आज आपण खोलात शिरून विकिपीडियाच्या marathi व्हर्जन्स, इंग्लिश व्हर्जन, त्यातला फरक काय, कसं चालतं, त्याचा शोध कोणी लावला, किती साली चालू झाला, हे सगळी माहिती घेणार आहे. आणि त्यानंतर मग त्याचा यूज कसा करायचा हे प्रॅक्टिकल डेमोसुद्धा घेणार आहे. तर विकिपीडियाचा परिचय असा की विकिपीडियामध्ये ऑलमोस्ट जगातल्या प्रत्येक गोष्टीचं ज्ञान हे लोकांकडनंच अपडेट केलं जातं. म्हणजे त्यासाठी संपादकांची टीम आहे, सगळ्या गोष्टी आहेतच. प्लस लोकांनी आणि लोकांसाठी चालू केलेला एन्सायक्लोपीडिया असं याला म्हणू शकतो. विकिपीडियाचा आवाका खूप मोठा झालेला आहे आणि तो ओपन सोर्स या पद्धतीनं काम करतो. तर सगळ्या मुक्तपणे देवाणघेवाण ही विकिपीडियावरनं केली जाते. wikipedia.org हा एक मुक्त ज्ञानकोश असं म्हणलं जातं आणि आता त्याचा आवाका भयानक वाढलेला आहे. या मुक्त कोशामध्ये जगातल्या ऑलमोस्ट प्रत्येक भाषेमध्ये नॉलेज त्यांनी विखुरलेलं आहे. मराठीचा पण यात समावेश आहे. या ज्ञानकोशाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला कुणी पण एडिट करू शकतं. एडिट का करू शकतं? तर ती माहिती जर समज एखाद्याने अपलोड करताना जर चुकीची केली असली, नजर चुकीनं, आणि जर ती तुमच्या वाचनात आली की बाबा ही माहिती चुकीची आहे, तर तुम्ही ते करेक्शन ऑन the spot करू शकता, ॲनॉनिमसली किंवा तुमचं नाव सांगून. त्याचप्रमाणे ॲक्च्युली इंग्रजी विकिपीडियाची जी स्थापना होती ती 1 जानेवारीला झाली आहे, 1 जानेवारी 2001ला, आणि marathi 1 मे 2003ला. आत्ता marathi लोक भरपूर ह्याला हातभार लावत आहेत, सगळ्या सगळ्या गोष्टींनी अपडेट करायचा प्रयत्न करतोय, पण तो प्रयत्न कुठं तर इंग्लिश किंवा हिंदी भाषेत सुद्धा कमी पडतोय. त्यासाठी जागरूकता खरंच खूप महत्त्वाची असं मला वाटते आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवायला घेतला आहे की निदान तुम्ही त्यात ज्ञान वाढवा, तुमचं स्वतःचं ज्ञान वाढवा, प्लस त्यात नवीन नवीन नॉलेज अपडेट करा. आता विकिमीडिया फाउंडेशन ही जी संस्था आहे, विकिमीडिया फाउंडेशन, त्याच्या जगभरात शाखा आहेत आणि त्यांनी ह्या सर्व भाषांच्या विकिपीडियाच्या सोर्सेसवर, व्हेरिफिकेशनवर लक्ष ठेवून ते काम करतात. आणि आता ट्रान्सलेटर्स वगैरे अत्यंत चांगल्या दर्जाची विकसित झाल्यामुळे इंग्लिशमधला कोणताही विकिपीडियामधला फॉर्मॅट तुम्ही सहजरीतीने ट्रान्सलेट करू शकता तुमच्या मातृभाषेत.
विकिपीडिया हा मुक्त माहिती स्रोत आहे. माहिती वाचण्यास, वापरण्यास कोणत्याही स्वरूपाचे पैसे लागत नाहीत. It's totally free. ही माहितीचा वापर तारतम्याने करणे अपेक्षित आहे, कारण काही वेळा ही चुकीची असू शकते. त्यामुळं ह्या माहितीला रेफरन्स म्हणून वापरण्यास काही हरकत नाही आहे, पण त्याची खात्रीही करावी लागते, कारण हा ओपन सोर्स आहे. त्या माहितीचे रेफरन्स लिंक्स सगळ्या सगळ्या गोष्टी तेथे खाली नमूद केलेल्या असतात आणि जर तुम्हाला एखादी गोष्ट जर चुकीची वाटली तर तुम्ही ती स्वतः एडिट करू शकता, हे मगाशी सांगितल्याप्रमाणे. शोध निबंध जर तुम्हाला एखाद्या विकिपीडियावरनं जर शोधायचे असले तर अगदी खात्रीलायक नाही म्हटलं तरी चालेल, पण लोकांचे व्ह्यूज त्यातून आपल्याला क्लिअर होऊ शकतात. एकदम व्यापक म्हणजे खूप व्यापक परीघ आहे विकिपीडियाचा. व्यापक परीघ हे अशा दृष्टीनं म्हणतो मी की त्यामध्ये तुम्हाला कोणत्याही कोणत्याही गोष्टीचं नॉलेज तुम्हाला मिळू शकतं. ते लोकांनी संपादित केलेलं असतं, त्याला फक्त कोणते असे स्पेसिफिक एडिटर्स किंवा हे ठेवून कोणते सोर्सेस वापरून एकाच सोर्समधनं त्या गोष्टी आलेल्या नसतात. उदाहरणार्थ जर न्यूटन्स लॉ ऑफ मोशन हा जर नुसता जरी आपण एक संदर्भ म्हणून सर्च केला तर न्यूटन लॉची इन ब्रीफ माहिती आपल्याला इंग्लिशमध्ये मिळू शकते, मराठीत सुद्धा बऱ्यापैकी अवेलेबल होत आहे. उदाहरणार्थ न्यूटन्स लॉ सांगितलं, त्या एडिटिंगवर व्यापक चर्चासुद्धा केली जाऊ शकते. त्यांचे काही ग्रुप्स आहेत विकिपीडियाचे. परत विकिपीडियामधले लेख जे असतात ते नॉनस्टॉप म्हणजे नॉनस्टॉप अपडेट होत राहतात. म्हणजे एक स्टॅटिक जे गोष्ट म्हणतो आपण, ज्या पुस्तकांमध्ये वगैरे आढळते ती पुस्तकातली पानं तर काय बदलणार नाही आहेत, नॉलेज अपडेट होणार नाही आहे, पण नॉनस्टॉप अपडेट हे लोकच करत असतात. इंग्लिशमध्ये जर तुम्ही विचार केला तर भयानक अपडेशन चालू असतं. एखादी गोष्ट काल असेल ती बदलल्या बदलल्या त्या टेक्नॉलॉजीशी रिलेटेड असू देत, सायन्सशी रिलेटेड असू देत, त्यात अपडेट विकिपीडियावर संशोधक स्वतः किंवा इतर स्टुडंट्स हे करत राहतात. त्यामुळं त्यात जो एकांगीपणा येतो, म्हणजे एखादं पुस्तक तुम्ही वाचणं आणि विकिपीडियावरनं नॉलेज घेणं, त्यातला जो एकांगीपणा याचा अर्थ कसा की तोच तोचपणा जो असतो तो नसतो. तुम्ही जे आर्टिकल काल वाचले त्याच्यात दुसऱ्या दिवशी जर वाचायला घेतलं तर त्यात निश्चितच नवीन अपडेट्स उपलब्ध झालेले असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शॉर्ट अँड स्वीट. त्यातली माहिती एका पानात सुद्धा असू शकते, खूप मोठे मोठे लेख सुद्धा असू शकतात. तुम्हाला जेवढं हवंय तेवढं तुम्ही त्यातनं घेऊन कॉपी पेस्ट करू शकता. ओपन सोर्स आहे, त्याची PDF करू शकता, प्रेझेंटेशनमध्ये बिनधास्त वापरू शकता. कोणत्याही कॉपीराईटचे इश्यू त्यातनं होऊ शकत नाहीत. कॉपीराईटचा कोणत्याही स्वरूपाचा प्रॉब्लेम विकिपीडियावर होत नाही आणि जर होणार असेल तर तसं स्पष्टपणे त्यांनी नमूद केलेलं असतं.
महत्त्वाचे विकिपीडियाचे जे आधारस्तंभ आहेत ते बघायला गेलं तर विकिपीडिया हा मुक्त ज्ञानकोश आहे. विकिपीडियातील लेख जे असतात ते तटस्थ, वस्तुनिष्ठ, समतोल दृष्टिकोनातून लिहिणे अपेक्षित असते. विकिपीडिया वापरण्यास मोफत आहे आणि त्यामुळं विकिपीडियाचा जो एक वाईड एकदम ऑडियन्स तयार झाले त्यामध्ये कुठं तर marathi लोक कमी पडत आहेत. आज आपण जर विकिपीडियामध्ये बघितले तर marathi लेखांचं संपादन अत्यंत कमी आहे. गेल्या 4 वर्षापासून काही मोहीम राबवण्यात येऊन लोकांमध्ये जागृती करण्यात आल्यापासनं 2003 ते आज 2017पर्यंत मराठीतलं सर्व नॉलेज तिथं अपडेट होणं आवश्यक होतं, जे आपल्याच लोकांनी खूप प्रयत्न करून आता अपडेट करत आलेले आहेत. त्यामुळं त्यास हातभार लावण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला विकिपीडिया काय आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर आता हे इंट्रोडक्शन कडून मी प्रॉपर विकिपीडियावर जातो. तर विकिपीडियावर जाण्यासाठी आपण सुरुवातीपासून एक ट्राय करू. google.comला गेल्यावर हे तुम्ही मोबाईलवरनं सुद्धा करू शकता. हे सर्च डूडल्स, सर्वात प्रथम गुगल, नंतर विकिपीडिया हे सर्च करायचं आहे. विकिपीडिया हा फ्री एन्सायक्लोपीडिया असं तुम्हाला फ्रंट पेज हे अशा पद्धतीनं ओपन होईल. तिथं तुम्ही बघितल्यावर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात येईल की 53,79,566 आर्टिकल्स इथं उपलब्ध आहेत. त्यामध्ये हे विषय नमूद आहेत: arts, biography, geography, history, mathematics, science, social, society, technology and all portals. ह्या ऑल पोर्टल्सवर क्लिक केल्यावर तुम्हाला सर्वच्या सर्व विकिपीडियाचा विषयांशी रिलेटेड कंटेंट्स आणि गोष्टी इन ब्रीफ तुम्हाला समोर तुमच्या नजरेस पडतील. ह्या सर्वांमध्ये सबसेक्शन्स आहेत. तुम्हाला एक उदाहरणार्थ दाखवू. आपण मगाशी न्यूटन्स लॉ ऑफ मोशनबद्दल थोडी चर्चा केली, त्यासाठी तोच विषय घेऊया. हा इंग्लिश विकिपीडिया आहे, marathi wikipedia पण मी हे करतो. Newton's law of motion ज्याप्रमाणे न्यूटन्स लॉ ऑफ मोशन, तर न्यूटन्स लॉ ऑफ मोशन हे सर्च केल्या केल्या from Wikipedia the free encyclopedia खाली त्यांनी कंपल्सरी त्यांनी नमूद केलेलंच असतं. तर आपण ह्या जर आर्टिकलचा आवाका बघितला तर हा प्रचंड मोठा आहे. आयझॅक न्यूटनचा फोटो, हे explanation of Newton's law of preference and motion हा व्हिडिओ आहे, प्ले मीडिया त्यात इन्क्लुडेड आहे. अशा प्रकारे ही पूर्ण व्हिडिओ लेक्चरसुद्धा इन्क्लूड करून सगळं विकिपीडियावर बुक आहे, इथं बुकच्या लिंक्स आहेत. अशा पद्धतीनं टोटल सर्व गोष्टी ह्या विकिपीडियावर त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आता विकिपीडिया स्पेसिफिक हे इंट्रोडक्शन आहे, त्याचा कसा वापर करायचा अगदी डीपमध्ये त्याच्यावरती सुद्धा लवकरच एक व्हिडिओ बनवण्यात येईल. इथं डाउनलोड ॲज PDF वगैरे ही टूल्स आहेत, हे सगळ्या सगळ्या आहेत. तर आता थोडक्यात एकदा marathi विकिपीडियावर पण नजर टाकूया. आपण बघितलं की इंग्लिश विकिपीडियावर आजच्या घडीला 53,79,566 आर्टिकल्स आहेत आणि तुम्ही उद्याला जरी इथं येऊन बघितलं तर त्यात काही हजार तर आर्टिकल्सची भरही पडलेलीच असणार आहे. विचार करा मित्रांनो, 53 लाख आर्टिकल्स वाचायला आपला हा जन्मसुद्धा अपुरा पडेल, एवढं ज्ञान ह्या एका वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर विकिपीडिया मराठीवर आपण जाऊया. इथंच गुगल सर्चला wikipedia marathi हे सर्च केल्यावर आपल्याला विकिपीडियाचं marathi व्हर्जन समोर येऊ शकतं. इथं मुखपृष्ठ असं दिसेल, marathi विकिपीडियावर तुमचे स्वागत असो. मित्रांनो, एक विचार करा, कोणीही घडवू शकेल असा हा मुक्त ज्ञानकोश आहे. सध्या यात 46,812 लेख आहेत. किती कमी आहेत ह्याचा तुम्हीच विचार करा. हे आजचं पेज आहे. आज व्यक्तिविशेष मासिक सदर विराट कोहलीबद्दल इथं माहिती आहे. आजचा दिनविशेष इथं आहे. अलीकडील मृत्यू आहे त्यांच्याबद्दल इथं माहिती आहे. उदयोन्मुख लेख आहेत. हे आपणास माहीत आहे काय की एअरबस A3 विमान प्रवासात चालू असताना प्रवासी दगावल्यास मृतदेह ठेवण्यासाठी कपाट असते. अशा काही इंटरेस्टिंग फॅक्टसुद्धा इथं उपलब्ध आहेत. खाली संक्षिप्त सूची आहे. समाजशास्त्र त्यातले सबसेक्शन्स, भूगोल त्यातले सबसेक्शन्स, विश्वास, श्रद्धा हे सगळे अपडेट व्हायचे चालू आहे. इथं त्यांनी निवेदनच केलेलं आहे की marathi विकिपीडियाची प्रगती सातत्याने होत आहे. ही गती वाढवण्यासाठी विकिपीडियातील मजकूर अधिक गुणवत्तेचा परिपूर्ण करण्यासाठी आपला सहयोग अतिमहत्त्वाचा आहे. त्यामुळं माझी एक तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट आहे, ज्यांना ज्यांना जे नॉलेज आहे ते त्यांनी विकिपीडियावर अपडेट करून त्या नॉलेजमध्ये भर घालावी. आपल्याला किमान 1 लाख तरी लेख इथं या वर्षामध्ये उपलब्ध व्हावेत अशी एक इच्छा.
तर मित्रांनो, ह्याच्यात तुम्हाला कोणती गोष्ट शोधायची असेल तर या marathi विकिपीडियामध्ये हे पर्याय उपलब्ध आहेत की क पासनं कोणते शब्द, य पासनं. आता करंट हे आहे म्हणून विराट कोहलीचंच आपण इथे पुढे वाचावर क्लिक करून विराट कोहली संबंधी इथं विकिपीडियाची जी माहिती आहे ही आपल्याला इथं दिसून येईल. हा विराट कोहली, त्याची संक्षिप्त माहिती इथं, त्याचं नाव काय, त्याचं छाती उंची किती, इथपासनं अगदी म्हणजे बेसिकपासनं सर्व माहिती इथं दिलेली आहे. सुरुवातीचे जीवन, तरुणपणाची कामगिरी. मित्रांनो, हे नॉलेज इथं उपलब्ध आहे, ते तुम्ही वाचून ग्रास्प करून जगापर्यंत पोचवा, हीच माझी इच्छा आहे आणि त्यासाठीच हा प्रयत्न आहे की मराठीमध्ये आपण खूप मागं आहे, तर जगाबरोबर येण्यासाठी आपल्याला अजून तब्बल तब्बल 50 लाख आर्टिकल्स ह्याच्यात अपडेट झाले पाहिजेत. एवढं नॉलेज मराठीमधून इथं उपलब्ध व्हावं ही माझी इच्छा आहे. तर ह्याच्याबद्दल कोणत्याही स्वरूपाच्या काही शंका असल्यास मला तुम्ही ईमेल करू शकता किंवा इथं कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करू शकता. Thank you.